अनिशने बनवला प्लॅन, भैरवीला मिळेल का सुट्टी? नुकताच अनिश आणि भैरवीच्या लग्नाचा सोहळा पार पडला आहे आणि यात आता त्या दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी दोघेही कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करत आहेत. यातच अनिशने भैरवीच्या गावी जाऊन 4 दिवस ट्रिप करण्याचं भैरवीला सुचवलं आहे.
घरी जाऊया. म्हणजे बघ ना, होमस्टे होईल आणि निवांत 4 दिवस मलाही कोकणात राहायला आवडेल. उद्या पहाटे निघू, म्हणजे दुपारपर्यंत पोहोचू. व्हॉट्स आहे?
<laughs>
काय ग, हसायला काय झालं?
अनिश, अरे असं एवढं घाईघाईने कसं काय जाता येईल?
का नाही जाता येणार?
अरे मला माझ्या बॉसला विचारावं लागेल.
अगं मग विचार.
तुझ्या सुट्टीचं काय?
माझ्या सुट्टीचं काय? माझी कंपनी काय तुझ्या कंपनी एवढी मोठी नाहीये. आणि 3-4 दिवस जर मी ऑफिसमध्ये नसलो ना, तर माझ्या फर्मला काहीही फरक पडणार नाही. माझा होईल काहीतरी जुगाड.
बरं, मी पण करते काहीतरी जुगाड.
पण भैरवीचे बॉस तिला सुट्टी देतील का? आणि हा प्लॅन जेव्हा मामांना कळेल तेव्हा मामा ह्यावर काय प्रतिसाद देतील हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.